भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय नंदू परबजी, आपले सर्वांचे माध्यमातून कल्याण पूर्व या भागामध्ये आपण सर्वजण जाणता, आपले सर्वांचे या भागातील आपला माणूस म्हणून ज्याला ओळखलं जातं असे गणपत शेठ यांच्या नेतृत्वात या सर्व भागांमध्ये केले गेलेल्या कामांची आपण सर्वांना कल्पना आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण सर्वजण या कल्याण पूर्व आणि कल्याण पूर्वमधल्या असणाऱ्या काही विशिष्ट विषयांकडे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. हा संपूर्ण भाग आणि या भागामध्ये असणाऱ्या दाटीवाटीच्या असणारी वस्ती आणि या सर्व भागांमध्ये असणारी मोठ्या प्रमाणामध्ये चाळी आणि चाळीमध्ये राहणारे रहिवासी या सर्वांना येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हक्काचं एक चांगलं घर.